Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
खटाव तालुक्यातील वरुड येथील सामाजिक कार्यकर्ते व आंध्र प्रदेश राज्यमंत्री सिल्वर व्यावसायिक दीपक शेठ जगदाळे व जयश्रीताई जगदाळे या उभयंतांच्या लग्नाचा रौप्य महोत्सवी वाढदिवस विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी सातारा जिल्हा सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, संचालक शेखरभाऊ गोरे, खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीप मांडवे, माजी सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, पत्रकार शरद कदम, वडूज बाजार समितीचे उपसभापती विजयराज शिंदे, संचालक सुनील फडतरे, मोहनराव देशमुख, संभाजीराव फडतरे, दीपक शेठ माने, शरदराव कदम, आबासो पाटील, सुरेश सूर्यवंशी, युवराज शिंदे, रामचंद्र शिंदे, भास्कर मगर आदींची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांचं स्वागत सरपंच सुमन वाघमारे, उपसरपंच सदाशिव माने, मोहन माळी, सचिन माळी, संभाजी काटकर यांनी केले. व सर्व जयश्री व श्री दीपक शेठ यां जगदाळे यांच्या लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक मान्यवरांनी शुभेच्छापर मनोगते व्यक्त केली. तर कोरेगाव पिंपरी येथील गायक प्राध्यापक विश्वास जाधव, गायिका रोहिणी शितोळे, निवेदिका देवयानी जाधव प्रस्तुत त्रिवेणी ट्रॅक शोचे सादरीकरण करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दादासो सूर्यवंशी यांनी केले तर मोहन वाघ यांनी आभार मानले. कार्यक्रमास ज्ञानेश्वर शिंदे, हनुमंत खुडे, जालिंदर धुळप, एस आर चौगुले, रघुनाथ मोहिते, सोमनाथ साठे, शिवाजी फडतरे, सूरज भांडवलकर, माजी सरपंच वैशाली माने पाटील, सारिका क्षीरसागर, वनिता जगदाळे, संगीता जगदाळे, गणेश चव्हाण, चंद्रकांत पवार, बाबा गोसावी, वैभव देशमुख, वसंतराव माने, शशिकांत जाधव, अण्णा जाधव, सतीश मोरे, तानाजी जगदाळे, दत्ता काटकर, कुंडलिक माने, सुरेश जगदाळे, संतोष साळुंके, अप्पाशेठ फडतरे, संभाजी जगदाळे, लालासो माने पाटील, पांडाशेठ माने, शामराव माने, भरत जगदाळे, चंद्रहार जाधव, चैतन्य जोशी आदींसह विठ्ठल सेवा मंडळाचे सर्व सदस्य, दीपक शेठ जगदाळे मित्रपरिवार, नातेवाईक व गावातील सर्व ग्रामस्थ, महिला बहुसंख्येनं उपस्थित होते. लोकराष्ट्र न्यूज प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील, वरुड.
पूर्ण परिवारातर्फे माझ्या लुंबिनी बुद्धविहार महाराष्ट्रातील लोककलाच्या वतीनं यांना लग्नाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गेले पंचवीस वर्ष झालं हे गाव सोडून उद्योगधंद्याच्या निमित्तानं आंध्र प्रदेशातील अमरावती या राजधानी नजीक असणाऱ्या राजमंड्रीमध्ये महेश सिल्वर वर्क्सच्या माध्यमातून एक आपला वेगळा ठसा उमटवून चांगल्या पद्धतीचं काम दीपक शेठ जगदाळे यांच्या माध्यमातून होत असताना या आपल्या प्रपंचाबरोबर सर्वसामान्य लोकांचा प्रपंच करणारं हे एक दानशूर व्यक्तिमत्व आज वयाच्या लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवसाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देत असताना आदरणीय दीपक शेठ जगदाळे यांनी लग्नाची पंच्याहत्तरावी पूर्ण करावी आणि त्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण इथं उपस्थित असणाऱ्यांनी उपस्थित राहावं याच त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देत असताना दीपक शेठ, आपल्याला दोघांनाही निरोगी दीर्घायुष्य लाभावं, आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात, त्याचबरोबर आपल्याला मनातील सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी भैरवनाथाच्या चरणी प्रार्थना करतो. या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून अगदी छोट्या कार्यक्रमाला सुद्धा उपस्थित राहणारे आमचे मार्गदर्शक, मान खटावचे नेते आदरणीय सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत. आपलं सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि पुनश्च एकदा दीपक शेठ जगदाळे त्यांच्या आणि त्यांच्या वहिनींना मनापासून वाढदिवसाच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. यानंतर आदरणीय आमचे या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असणारे लोणी गावचे माजी सरपंच युवा नेते ज्ञानेश्वर शिंदे, तसेच वरुडमधील सर्व सर्वांचीच नावं घेतली तर आता आबांचा ब्याऐंशीवा वाढदिवस झाला काल, त्यांना सुद्धा मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. इथं उपसरपंच सदाशिव माने, माजी सरपंच शशिकांत जाधव आहेत, दादा सूर्यवंशी आहेत, लालासाहेब माने पाटील आहेत, सर्वांचंच मी या कार्य आमचे दीपक शेठ यांचे मेवणे वांजोळीचे सूर्यवंशी शेठ आहेत, सर्व गलाई व्यावसायिक आहेत, कुरोली डीसीसीचे रवींद्र माळी साहेब आहेत. आपल्या सर्वांचा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आभार मानतो आणि मला इथं रघुनाथ मोहिते सरांनी बोलण्याची संधी दिली. आपण या सर्वांचा आभार मानून यानंतर भाऊनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी भाऊंना.
सुपुत्र आणि ज्यांच्या लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस आहे ते सन्माननीय दीपक शेठ जगदाळे, सौभाग्यवती जयश्रीताई या गावातले सगळे मान्यवर ज्यांनी आता मनोगत व्यक्त केलं ते आमचे मित्र आदरणीय या खटाव तालुक्याचे माजी सभापती आदरणीय संदीप दादा, उपस्थित सगळे आपण वडीलधारी मंडळी, सगळ्या माता भगिनी, ज्या आबांचाही परवा वाढदिवस झाला एक्क्याऐंशीवा, त्यांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. दीपक शेठ आणि जयश्रीताईंना पंचवीसाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देत असताना भैरवनाथाच्या चरणी, माझ्या सिद्धनाथाच्या चरणी प्रार्थना करेन, या नवरा बायकोंना उभयतांना उदंड आयुष्य देव. यांचे पंच्याहत्तर शंभराचं शंभरावा वाढदिवस लग्नाचा, म्हणजे ब-, यांचे स्वभावच असे आहेत की दोघं इतके गोड आहेत, यांच्याकडे गेल्यावरती किंवा यांना भेटल्यावरती माणसं काय आहेत ते कळत असतं. मागं मी एका कार्यक्रमाच्या निमित्ताने एकदा भैरवनाथाच्या यात्रेच्या निमित्ताने किंवा कधीतरी आलो होतो आणि दीपक शेठना घरी भेटलो, पण त्यावेळचे दीपक शेठ भेटलेले फक्त एकदा आपल्या गावचा एक माणूस किंवा मानखटावमधला एक दीपक शेठ जगदाळे राजमंदिरला आहेत एवढं मला माहीत होतं. पण काही दिवसापूर्वी, मागच्या चार पाच महिन्यापूर्वीच संदीप दादा मला योगायोगानं मी म्हणजे दत्त महाराजांच्या दर्शनाला तिकडे गेलो, कुरुपुरम आणि अन्नावरमला, आणि तिकडे गेल्यावरती मला खरे दीपक शेठ आणि जयश्रीताई कळल्या. तिकडे गेल्यावरती मला त्यांनी मला मी हे जगदाळे आहेत का देसाई आहेत मला कळलंच नाही. म्हणजे मला माझ्या कुटुंबातलं एक कोणते माझ्या आपलं भावंड, आपली एखादी भगिनी भेटल्यावरती जसं एखाद्या पाहुण्याला किंवा कुटुंबातला आपला एखादा भावंड आलाय आणि त्याला किती करू आणि किती त्याचे उठाठेव करू, माझं सगळं उद्योगधंदा सोडून हे नवरा बायको ती दोन तीन दिवस मी जोपर्यंत होतो मी आणि माझी पत्नी तोपर्यंत हे दोन तीन दिवस यांना घरच्या आपल्या कुटुंबातल्या घरातला भाऊ आलाय आणि त्याच्यासाठी किती करावं आणि किती नको असं झालेलं हे कुटुंब आहे. त्यामुळे मी सिद्धनाथ चरणी प्रार्थना करेन, अशा हसतमुख स्वभावाच्या सगळ्या जगासाठी आपुलकीनं वागणाऱ्या या उभयतांना परमेश्वरानं उदंड आयुष्य देवो. वरुडकरांच्या या गावातलं हे खऱ्या अर्थानं वैभव आहे आणि हे वैभव हे वरुडच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं वैभव आहे. दीपक शेठ, तुमचं या गावावरचं असणार प्रेम असंच राहू द्या, कमी होऊन देऊ नका. या निमित्तानं मला असेल संदीप दादांना खरं तर या पंचवीसाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं येता आलं, तुम्हा दोघांना भेटता आलं, शुभेच्छा देता आल्या, हेच आमच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. पुन्हा एकदा मी या दोघांना मनापासून शुभेच्छा देतो. मी इकडे स्टेजवर संदीप दादा भाषण करत होते आणि माझ्या मला पत्नीचा फोन आला होता, गेला का नाही तिथं, नक्की गेलाय ना मला सांगा. हा म्हणलं एवढं भाषण होते, तुला फोन लावून देतो जयश्रीताईंना. असं त्यांनी नातं निर्माण केलं एकदा भेटल्यावरती, म्हणजे एका भेटीत इतकं मनाचं नातं निर्माण करणारे कुटुंब आहे. पुन्हा एकदा यांना पंचवीसाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि त्यांच्या उर्वरित भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं, ऐश्वर्यमय आणि भरभराटीचं जावो असं मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.